राहिली आता. लाईव्हचा टायमिंग ॲडजस्ट नाही उरायला आता असा भरपूर. दिलीप दादा, ताई ताईचं टायमिंग चेंज केला लय लय टीपमुळे माझं मुळे होत आहे ताई, काय करावं मग? लाईटचा प्रॉब्लेम नाही. तुम्ही कोणते कोणते कोणते? ताई ताईचा टायमिंग चेंज केला लय लय टीममुळे लेट टीममुळे मग पुढे होतं ताई, काय करावं मग? लाईट प्रॉब्लेम नाही. तुम्ही कोणते? हसताय संगीता ताई. दिलीप दा, ताई पुत्रुषांच्या जेवणाला जायचं लागतं मग उशीर. हो हो दिलीप दादा, काही हरकत नाही. संगीताताई म्हणता हो बरोबर आहे, टायमिंग पण ॲडजस्ट करावा लागतो आणि काम पण करावं लागते. हो ना हो संगीता ताई. आणि आता सध्या थोडा टायमिंग ॲडजस्ट करायला खूप हे लागतंय. <laughs> ते घराची साफसफाई वेगळी, ते घरातले कामं वेगळे, तो कारभार वेगळा. <laughs> काय करा काही समजत नाही. सगळा जीव पण थकतो ते घरातले साफसफाई करू करू. तर दिलीप दादा, तुमच्या लाईव्हचा टाइम फिक्स नाही का? सध्या नाही वाटते त्यांचा टायमिंग फिक्स लाईव्हचा. छडी मा लागे चमचम विद्या ये घम घम. वा वा मस्त दिलीप दादा, भारी. न जुनी गाणे आठवण येत आहे शाळेमधले. शाळेमधले गाणे आपले जुनेवाले. अ, हो ना, आता तर तुमची खूपच धावपळ होत असेल. हो ना, तेच ना. घरातलं वेगळं, अजून ते साफसफाई वेगळी, ते दवाखान्यातलं टेन्शन वेगळं, ते माऊचं टेन्शन वेगळं आणि आपला हा लाईव्हचा प्रकार वेगळा, हे चॅनलकडे लक्ष <laughs> देणं वेगळं, म्हणजे एकाच सोबत सोबतच आलं ते सर्व. हो ओ ताई, टाईम फिक्स राहत असतो आपला, सव्वा सात पासून घेतो मी, कारण मी लवकर यावं म्हणून प्रॉब्लेम असतो. टाईम फिक्स असतो पण कधी कधी मागे पुढे. बरं बरं, काही हरकत नाही. टायमिंग फिक्स आहे दादांचा. माझं सध्या जमत नाही आहे कोणाच्या लाईव्हमध्ये येणं.
जमलं तर नक्की येते मी. शाळा सुटली, पाटी फुटली आणि मला भूक लागली. भूक लागली, शाळा सुटली, पाटी फुटली आणि मला भूक लागली. <laughs> वा, छान खरंच. दिलीप दादा एक नंबर. परत हॉस्पिटल टिफिन वेगळा बनवा लागत असेल. हो, त्यांचं वेगळं राहतं ना. त्यांचं वेगळं राहतं संगीताताई. आणि तो घेऊन जाणं पडतो. नऊ वाजता घेऊन, नऊ साडेनऊ वाजता घेऊन जाणं पडतो. साडेनऊ वाजता नेतात टिफिन आणि मग तेच घरी यायला खूप उशीर होऊन जातो. मग मी स्वयंपाक वगैरे करून जाते. स्वयंपाक वगैरे करून जाणं पडतं मग. नमस्ते दीदी, कैसे हो आप? किरण दादा मस्त, मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? दिलीप दादा, तुम्ही लहानपणीची आठवण दिली. हा ना, मी ते म्हणते, लहानपणीची आठवण दिली दिलीप दादांनी. एके दादा म्हणता, पाऊस चालू आहे का महाराष्ट्रात? नाही हो एके दादा, नाही चालू. ओके दादा, परत मला आठ वाजता जमले लाईव्हवर यायला. संगीताताई, सात वाजता स्वयंपाकाचा टाईम असतो माझा. हो माधुरीताई, या गाण्यावरती मी मार खाल्ला होता. उद्या म्हणून दाखवणार मी दोन वाजता. बरं बरं बरं, नक्की नक्की.